नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आणि वटपौर्णिमेच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. वटसावित्री पौर्णिमा म्हटलं की सत्यवान सावित्रीची कथा आपल्याला आठवतेच. आपल्या पतीचे प्राण यमाकडून परत घेणारी पतिव्रता सावित्री. तिच्या कुंकवाचं बळ आपल्याही कुंकवाला मिळावं म्हणून आजही स्त्रिया सावित्रीचा वसा घेतात, वडाची मनोभावे पूजा करतात. सात जन्म हाच पती मिळावा म्हणून वडाला दोरा गुंडाळतात. या सुवासिनींना पाहिलं की मनात विचार येतो, किती जणी स्वतःला सावित्रीच्या रूपात पाहत असतील आणि त्यांचा पती खरंच सत्यवान असतो का? सत्यवान सावित्रीच्या रूपात काही जोडपी आपल्याला दिसतातही, पण काही समाजात वावरताना डोळे आणि कान उघडे ठेवून पाहिलं ना, तेव्हा वाटतं हे सारे सणवार डोळसपणे वैज्ञानिक दृष्टीने साजरे व्हायला हवेत. आज मी तुम्हाला अतिशय वेगळी, अगदी निराळीच कविता वाचून दाखवणार आहे. पण तत्पूर्वी एक विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. तर आजची कविता तुम्हाला अंतर्मुख करणारी, डोळसपणे विचार करायला लावणारी. स्त्री सर्व काही कुटुंबासाठी भरभरून देत असते. आपल्या पतीला अवघं आयुष्य, आपलं सर्वस्व देते. आपल्याशिवाय या घराचं पान हलणार नाही, आपली माणसं आपल्यावर किती भरभरून प्रेम करतात असं तिला नेहमीच वाटत असतं. पण जेव्हा तिला तिच्या अस्तित्वाची जाणीव होते, ती कोणता निर्णय घेते हे या कवितेत तुम्ही जरूर ऐका. थोडासा विचार करा. नीलम माणगावे या ज्येष्ठ कवयित्रीची ही कविता तुम्हाला बरंच काही सांगून जाणारी. आजच्या वटपौर्णिमेच्या पुनश्च शुभेच्छा देते आणि कविता वाचते. हो, अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट पाहणार आहे. कविता सादर करण्यापूर्वी मी नीलमताईंचे आभार मानते. आणि आता नीलम माणगावे यांची ही मूळ कविता सादर करते. शीर्षक, मला नाही मरायचं. एक दिवस यमराज माझ्या दारात येऊन म्हणाला, बोल, तुला कोण हवं, मुलगा हवा की नवरा? अशी दचकले मी, थरथर लागले कापायला. तसा संतापून तो कडाडला, सांग झटकन, आवर पटकन, जगाचा पसारा मला आवरायचा हाय, रिकाम टेकडं बसायला मी काय माणूस नाही.
तशी चाचरत मी म्हणाले, असं रे काय करतोस? कुणाचं मी नाव सांगू? कुणाला मी ने म्हणू? अरे एक माझं मन तर दुसरं माझं तन. एकाला तू नेल्यावर राहीन काय मी जीवन? त्यापेक्षा तू असं कर, मलाच घेऊन चल, मलाच घेऊन चल. बोलत बोलत रडत रडत मी नवऱ्याकडं पाहिलं. पोराचा जीव तर भांड्यात पडला होता. माझा निर्णय ऐकून दोघांचाही मार्ग खुला झाला होता. अप्पलपोटेपणा पाहून त्यांचा माझं मन मला म्हणालं, कशाला मरतेस यांच्यासाठी? यांनी काय केलं ग तुझ्यासाठी? आपल्यासाठी जगले, आपल्यातच रमले, जाता जाता तुला मरणादारी लोटले. तशी मी सावरले, डोळे पुसून घेतले आणि यमराजाला म्हणाले, कुणाला न्यायचं हे मला नाही सांगता यायचं, कुणाला न्यायचं हे मला नाही सांगता यायचं, पण पण या अप्पलपोट्या पुरुषांसाठी मला नाही मारायचं, मला नाही मारायचं, मला नाही मारायचं. कविता तर संपली, पण या क्षणी एक विचार मनात आला की यमदूतानं ना तिच्या नवऱ्याला न्यावं ना तिच्या मुलाला न्यावं, फक्त तिनं मात्र स्वार्थी अप्पलपोट्या लोकांना चांगलं ओळखावं, आपलं सत्व आणि स्वत्व जपावं. हीच आजच्या वटपौर्णिमेनिमित्त मनापासून सदिच्छा. बरे तर आजचा वटपौर्णिमेनिमित्तचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. नमस्कार.